Vane! Vane! रात्री कुठे होत तुम्ही वगैरे पाणी मी पिऊन आलोय काढत बर आज चला चला आतमध्ये बाहेर मला बाहेर तमाशा नका करू आतमध्ये चला तमाशा कोण गेले मी तमाशे करतोय का तमाशे करतो मी नाही नमस्कार तो मंगळसूत्र दे कशाला राखते का मला मंगळसूत्र नाही तुम्ही माझ्या बांगड्या घेतल्या सगळी घरातली भांडी पण विकलेली आहे मंगळसूत्र नाही देऊ शकत मी मला मंगळसूत्र देतो ऐ काही आपल्या लग्नाची शेवटचे आहे मी काय बोललो मला मंगळसूत्र दे आता मी मंगळसूत्र नाही देऊ शकत मंगळसूत्र नाही मंगळसूत्र दे नाही ऐका मंगळसूत्र द्या इकडं चल तुमच अह कुठे जाणार मी कुठं

आई का गल तुझा अवतार झाला आई तुझं मनी मंगळसूत्र नाही हातात काही नाही या हा कमर ती अग आई मी तुला अजूनपर्यंत काहीच नाही सांगितलं सगळं लपवलं तुझ्यापासून तुम्ही त्या दारुडा संघ लग्न लावून दिलं माझा नवरा दिवस रात्र नुसता असतो माझे सगळे दागिने त्यांनी काढून घेतले घरातले सगळे भांडे विकून टाकलेत आणि आता माझं मंगळसूत्र पण काढून घेतलं आणि मला घराच्या बाहेर काढलंय आता मी काय करू बरं आता शांत हो संध्याकाळी बघू आपण आता बेग घेऊन लवकर घरी आहे मला काय ते सोक्ष मोक्ष लाव आता आता संध्याकाळी बघू आपण तुकेमुळे ही अवस्था झाली आहे माझी शेजारी माणसं ऐकत येतं 썬데이 썬데이 까يب, 썬데보고 दभी? अरे? तू इथं काय करतेस काय नाही गावात आले होते सहज म्हटलं जाऊन यावा तुला ही जागा आठवते दररोज मंगळसूत्र कुठे तर हे असं सगळं चालू आहे माझ्या आयुष्यात मनीषा तुझ्यासोबत जे क्षण घालवले ते अजून पण आठवत आहेत म्हणून इथं मी आज रोज येतो मी तर त्याच आठवणीत घालते हे सगळे मी जपून ठेवले होते आज सगळ्या आठवणीत ताज्या करायच्या असं ठरवून सगळं घातलं हे बघ तू दिलेले कानातले आठवत आहेत का हो किती खुश होतो ना आपण सगळं बदलून गेलं कायम मला तुला एक सांगायचंय सांग ना मी जे त्यावेळी करू शकलो नाही ते मला आता करायची इच्छा आहे काय मी जे धाडस आणि त्यावेळेस निर्णय नाही घेता आला तर मला आता घ्यायचा आहे मला तुझ्यासोबत लग्न करायचंय आहे तुझी तयारी हा जी तर त्यावेळेस पण तयारी होती आणि आता पण तयारी आहे पण तुझे घरचे ऐकते माझी त्यावेळेस परिस्थिती नव्हती पण आता परिस्थिती पण चांगली आहे फक्त तू नव्हती आता तू तु आहेस तुझी तयारी दाखवली तर मी तुझ्या घरच्यांसोबत बोलल त्यांना पण त्यांची चूक लक्षात येईल हे सगळं आता ठरलंय माझं असं भरतोय हा ते येतीलच आता बोलवलं त्यांना मला तुमच्या मुलीसोबत लग्न करायचंय तुम्हाला तर आता सगळी घरची परिस्थिती तुम्ही डोळ्यांनी पाहिलेली चांगलं आता ना माझं एवढं सगळं होऊन पण माझी काय हरकत नाही सगळं हा फक्त माझं एक म्हणणं आहे की कोर्टात लग्न असू द्या परत कोणालाच प्रॉब्लेम गावात पण चर्चा नको व्हायला नको इकडे हो। तुझ्या मनाने माझ्या घरच्यांना ना। काय नाही मी माझ्या पद्धतीने समजून सांगतो काय झालं तुम्ही तर काय करताय कोण आहे काय घातलं तुम्ही काय करताय मंगळसूत्र कुठे तुम्हाला माहिती आहे कुठे मंगळसूत्र कुठे येऊ घरी चल आपल्या कुठे येऊ म्हणजे घरी कुठं घरी कुठं म्हणजे आमच्या घरी आणि कुठं याच्या उन कळत नाही का मंगळसूत्र नाही म्हणलं कुठे गेले मंगळसूत्र कधी मला घराच्या बाहेर काढलं तेव्हा बर चल ते नशेत झालं ते काय झालं ते चल आता जाऊ घे आपल्या तुम्ही आता पण नशेतच ठीक आहे जरा टेन्शन आहे चल तो काय टेन्शन आहे तुम्हाला एवढं चला सांगतो तुला घरी चलो आपल्या सर आवडे काय विषय आहे इथं काय विषय आहे कोण आहे आम्हाला गावातला ते असा नका पण काय इथं काय चाललंय काय तुमचं त्यांच्याशी बोला ना होय नाना काय विषय आहे लग्न लावायचं आहे त्यांचं कोणाचं तर दोघांचं माझं लग्न झालंय त्यासोबत झालं होतं झालं होतं माहिती झालेलं होतो तिला लग्न दुसरं करायचं आधी मायाकडनं काहीतरी घ्यावं लागल ना काय नाही लागत म्हणून काय नाही लागत माझी बायकुट होती मग याचा अर्थ तुम्ही असं असं गेम खेळताय मायासोबत गेम कोण खेळतं खेळतो तुया, तुया सांग बोलतो मी इकडे बघ हेच करायचं होतं का तुला आणि तुम्ही जे केलं ते मग आहे जे काय झालं ते झालं अरे एक काम कर चल नाही ऐक जरा चल मला नाही येत लग्नाशी बायको आहे तुम्हाला कळलं का ए होती आता नाही अजून दिवस नाही झाला चल चल मला नाही आहे चल नाही यायचं मग मत... ना, ना, ना। आगी आगी चल चला म्हण म्हणलेलं कळतं का तुला हा म्हणलेलं कळत एक दिवस तरी खुश पाहिले तुम्ही मला माझ्या चेहऱ्यावर हसू पाहिले तुम्ही कधी तुमचा संघ होते तेव्हा मी हा नेहमी मारहाण नेहमी करायचे लोक माझ्याकडे बघून हसून जायचे आता कवा मी खुश व्हायला लागले ते, ते पण तुम्ही मला बघू ना का सगळं सोनं नाणं काढून घेतलं कुठे ती बाई कुणी ती ठेवलेली बाई तुम्ही तिच्या बोकंडी टाकली ना सगळं कुठे ती आता सांगा बोला माझ्याशी इकडे आता बोल ना आता बोला ना जरा थोडं काय नाही काय नाही चुकलं नाही काय नाही हात नका लावू मला आता ऐक मला माझं घेऊन पसर झाले नाही का चुकलं आहे मग माझं एवढेच पत्र देखील मला नाही नव्याने चालू करायचं माझा ना, चा, विश्वासच नाही आहे तुमच्यावर कशावरून तुम्ही आता मला नेल्यावर मारणार नाही कशावरून तुम्ही मला परत त्रास नाही देणार कशावरून मला नाही राहायचं तुमच्या संघ माझं ठरलंय मला सोडचिठी देऊन टाका मी लग्न करते माझा फायनल डिसिजन आहे म्हणजे माझी वेळ गेली तर कधीच गेली ठीक चुकलं माझ